प्रणाम करतो, सलाम करतो. छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी या देशातील अठरा पगड जातींना सोबत घेऊन स्वराज्याची स्थापना केली
पकड कॅमेरा थोडा. कॅमेरा पकड थोडा.
त्यांना अभिवादन करतो.
हा देऊ का?
मी तुकारामांना प्रणाम करतो. शेख फरीद जे पंजाब मधून उभे राहिले आणि ज्यांच्या वाणीला शिखांचे धर्मगुरु गुरुवाणीमध्ये सामील करून घेतलं त्या शेख फरीदांना नमन करतो. ज्या संत कबीरांनी ब्राह्मणी व्यवस्थेच्या विरोधात यलगार पुकारला आणि फार मोठा लढा या देशामध्ये उभा केला त्या संत कबीरांना प्रणाम करतो. मित्रांनो, Maharastra मध्ये बहुजन समाजांना मान सन्मान मिळवून देण्यासाठी आमचे राष्ट्रपिता ज्यांचा स्मृती दिवस आज आम्ही शिक्षक दिन म्हणून पाळतो आहोत, त्या महात्मा ज्योतिबा फुलांना, या देशाच्या राष्ट्रपिताला माझ्या बाला शतशः कोटी राहून दलितांच्या, गोरगरिबांच्या त्या क्रांती सूर्य विस्कळीत झालेली सव्वा सहा फीट उंच असलेला धिप्पाड माणूस, धोती घातलेला धिप्पाड माणूस, त्याच्याकडे बोट दाखवून संत गाडगे महाराज म्हणायचे, अरे देव जर पाहायचा असेल तर अशा माणसं संस्था उघडल्या, अरे हा तुमचा जिवंत देव. आणि कर्मवीर भाऊराव पाटलांचं.